कारण का कमळाला मतदान करून पाहिलं, आम्हाला काही हाती लागलेलं नाही, आमची दिशाभूल केली.
की हात असेल तर साथ आहे. त्यांनाही माहिती आहे की Congress पर्याय नाही. वन बाय वन चेक केलेला आहे. महिलांच्या अशा समस्या आहेत की आम्हाला घरकुल मिळालेलं नाही. जे श्रीमंत लोक आहेत त्याच व्यक्तींना घरकुल मिळालेलं आहे. तर पत्रे सुद्धा नाहीत, अशा महिलांना घरकुल सुद्धा नाही. पण ऊस जे आहे ते आमच्याच कारखान्याला चालले ना. शेवटी कारखाने मुळेच आपण सगळेजण मोठे झालेले आहेत. ते प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, प्रत्येकाच्या रक्तामध्ये आहे. तुम्ही विचारा ना, प्रत्येक जनतेला विचारा, प्रत्येकाकडून जे आम्हाला कौल मिळत आहे की ह्या योजना फक्त कागदोपत्री घोडे नाचवण्यासाठी केलेल्या योजना आहेत. विकास काय केलाय? अ सोन्याचा भाव वाढलेला आहे. प्रत्येकाला जे आश्वासनं दिलेत, कोणते आश्वासन पूर्ण केलेले आहेत, कोणतेच आश्वासन पूर्ण केलेले नाही. बोलणारही आहेत आणि करूनही दाखवणार आहेत आणि तेही शंभर टक्के.
ऊसावरच सगळेजण बोलायला, काय ब- नेमकं ऊसाचं राजकारण आणि अर्थकारण?
आज तुमच्या सोयाबीनला भाव आहे का? तुमच्या हरभऱ्याला भाव आहे का? बरं,
सांगतात आम्ही हातालाच मतदान करणार म्हणून. कारण फक्त लाडक्या बहिणींचंच उदाहरण घ्या ना, आज घरात सासा सुनांचे भांडणं लागलेले आहेत.
घरात मुलगी घरात ठेवायची का सोनं घेऊन द्यायचं?
लातूर जिल्ह्यातला प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. कशा पद्धतीने उमेदवार प्रचार करतायत जाणून घेऊयात. माझ्यासोबत उमेदवार आहे, जे उमेदवार आहेत Congress चे. कशा पद्धतीचा उमेदवार शेवटच्या टप्प्यात अ, जे आहे ते प्रचार आलेला आहे?
प्रचार हा खूप छान पद्धतीने झालेला आहे. पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आलेला आहे. आम्ही door to door one by one check केलेला आहे. प्रत्येकाच्या घरी गेलेले आहेत आम्ही, प्रत्येकाच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, प्रत्येक स्त्रीला भेटलेल्या आहेत, प्रत्येक स्त्रीच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत.
कुठले मुद्दे त्यांनी पुन्हा सांगितले की हे केलं पाहिजे म्हणून आता तुमच्याकडे, आणि ज्यावेळेस मतदान मागण्यासाठी लोकांपर्यंत जात होता त्यावेळेस?
महिलांच्या अशा समस्या आहेत की आम्हाला घरकुल मिळालेलं नाही. घरकुल असं अशा व्यक्तींना त्याने दिलेलं आहे आमच्या विरोधी पक्षांनी की जे श्रीमंत लोक आहेत त्याच व्यक्तींना घरकुल मिळालेलं आहे आणि जे गरीबातलं गरीब आहे, ज्यांच्या छतावर अक्षरशः पत्रे सुद्धा नाहीत, अशा महिलांना घरकुल सुद्धा नाही. ही तर तफावत आम्हाला दिसलेली आहे. रस्त्याची दिसलेली आहे, पाण्याची दिसलेली आहे, नळ व्यवस्था अजिबात नाही. कोणत्या एका लाईनमध्ये नळ व्यवस्था आहे तर त्याच्या पाठीमागच्या लाईनमध्ये नळ व्यवस्था नाही. परत ते बघितल्यानंतर रस्ते नाही आहेत. पावसामध्ये लहान लेकरांची, गावातल्या माणसांची, ज्येष्ठ नागरिकांची इतकी बेजारी होताना आम्ही पाहिलेली आहे. त्यांनी आमच्या पुढे हे मुद्दे मांडलेले आहेत. परत लाईट, कित्येक घरामध्ये लाईट नाही आहेत, लाईटचं कनेक्शन अजिबात नाही. जे शेतामध्ये जे गावाच्या साईडला राहतात त्या लोकांना सुद्धा लाईटची व्यवस्था अजिबातच नाही आहे.
विरोधक म्हणतायत की कारखानदारी हे सगळं असल्यामुळे तुम्हाला फायदा व्हायला इकडं Congress च्या लोकांना.
कसं म्हणू शकतात? त्यांचा बिझनेस आहे ना. हा, त्यांच्यावरच जे म्हणणारे आहेत त्यांचं पण ऊस जे आहे ते आमच्याच कारखान्याला चाललंय ना. ते आता सध्या बोलत आहेत, कशामुळे बोलत आहेत का? तर फक्त मत परिवर्तन करण्यासाठी. हा, त्यांनाही माहिती आहे की Congress पर्याय नाही. कुठं जाणार आहे त्यांचा ऊस? आम्हाला नाही देऊ द्या, कुठं जाणार आहे, कोण घेऊन जाणार आहे विचारा ना. मग ते तसं करून काय उपयोगाचे? शेवटी कारखाने मुळेच आपण सगळेजण मोठे झालेले आहेत. आज कुठेतरी आपल्याला दोन घास खायला मिळत आहेत, हे आपल्या सगळ्यांना जाणीव असायला पाहिजे. हे असं वक्तव्य करणं बरोबर नाही.
काय सांगतायत जिल्हा परिषदेची ते सांगतायत सत्ता होती त्याच्यात आम्ही अनेक कामं केले आणि त्यामुळे आम्ही निवडून येणार आहेत अशा पद्धतीने देखील भाजप या ठिकाणी सांगताना पाहायला मिळत आहे.
सर, मला सांगताना आनंद होईल, ज्यावेळेस आम्ही जनतेशी थेट संवाद साधलेला आहे त्यावेळेस एकच वाक्य होतं, महिला असतील, पुरुष असतील, लहान लेकरांपासून की हात असेल तर साथ आहे. हे एक वाक्य बस आहे ना आपणाला पण. आणि प्रत्येकांना माहिती आहे की काँग्रेसचं जे पद आहे किंवा Congress जे पक्ष आहे ते प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, प्रत्येकाच्या रक्तामध्ये आहे, त्याच्यामुळे काँग्रेसच येणार आहे.
Congress कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार करत आहे? बाकी ठिकाणी देखील प्रामुख्याने कुठले मुद्दे घेऊन जात आहेत? ज्यावेळेस तुम्ही जनतेसमोर मुद्दा कोणता सांगतायत की हे प्रश्न आहेत किंवा हे मुद्दे आहेत आणि याच्यावरती मत मागतायत तुम्ही?
आम्ही प्रत्येकाच्या अडचणी समजून घेणार आहेत, महिलांचं सक्षमीकरण करणार आहेत, अंगणवाडी सेविका असतील, परत ज्या खाऊ आहेत त्या अशा कर कार्यकर्त्या असतील, उमेदच्या कार्यकर्त्या असतील आणि ज्या भागातल्या म्हणजे वंचित ज्या महिला असतील किंवा त्या भागातील जे पुरुष असतील त्या सगळ्यांना सगळ्यांचा विचार आम्ही करणार आहोत. प्रत्येकाचा विकास आणि बदल घडवणे हे आमचं काम आहे.
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे या ठिकाणी आलेले होते भाजपचे आणि त्यांनी सांगितलं की एकशे चौऱ्याहत्तर योजना आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी मत करा असं देखील ते सांगताना पाहायला मिळाले.
ह्या योजना खरं तर फक्त कागदोपत्री आहेत, त्या जर केल्या असत्या तर आज तुम्हाला इथं फिरायची किंवा इथं प्रचार करायची काहीच गरज पडली नसती. हा, ह्या एकशे चौऱ्याहत्तर जर तुमच्या योजना आहेत तर किती जणांपर्यंत पोहोचल्यात तुम्ही विचारा ना, प्रत्येक जनतेला विचारा. प्रत्येकाकडून जे आम्हाला कौल मिळत आहे की ह्या योजना फक्त कागदोपत्री घोडे नाचवण्यासाठी केलेल्या योजना आहेत, फक्त मत परिवर्तन करण्यासाठी योजना केलेल्या आहेत, त्या प्रत्यक्षात कुठेही उतरलेल्या नाही.
भाजपच्या प्रचाराकडे तुम्ही कसं पाहता? या ठिकाणी जो प्रचार केला जातो ती प्रचार यंत्रणा जी आहे ती फक्त जे आहे ते आम्ही विकास केला आणि विकासाच्या जोरावरच आम्ही जे आहे ते मतं मागतो असं ते सांगतोय.
विकास काय केलाय? आता आम्ही ज्या ज्या घरामध्ये गेलात वन बाय वन डोअर केलेला आहे, त्याच्यामुळे जिथंही आम्ही कुठे गेलात तर फक्त काँग्रेसच म्हणत आहेत. प्रत्येक आता ह्याच्या आधीची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही त्यांच्याकडेच होती, किती विकास झालाय मी आज सांग, माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही जनतेशी थेट संवाद साधा की ते काय म्हणतात बघा आणि मग आम्हाला विचारा.
ते असंही सांगताय की महानगरपालिकेची निवडणूक वेगळी होती, तिथले मुद्दे वेगळे होते आणि ग्रामीण भागातली निवडणूक वेगळी होती, वेगळी आहे. खरंच ग्रामीण भागाची निवडणूक वेगळी आहे का? त्या महानगरपालिकेनंतर या ठिकाणी तसं परिवर्तन होईल असं वाटतंय तुम्हाला?
परिवर्तन कसं होणार आहे? <clears throat> शेवटी स्थानिक जे मुद्दे आहेत, स्थानिक शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, सोन्याचा भाव वाढलेला आहे, प्रत्येकाला जे आश्वासनं दिलेत कोणते आश्वासन पूर्ण केलेले आहेत, कोणतेच आश्वासन पूर्ण केलेले नाहीत, शेतकऱ्याच्या प्रश्नाचं कोण गांभीर्यानं दखल दिलेली आहे, सोयाबीनचा भाव, परत हरभरा, ह्याचं कोण विचार केलेला आहे का? नाही. हे फक्त बोलण्यापुरते आहेत. आम्ही बोलणारही आहेत आणि करूनही दाखवणार आहेत आणि तेही शंभर टक्के.
आता शेवटचा काही तास शिल्लक राहिलेले आहेत, काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, काय सांगाल त्या मतदारांना आणि कुठल्या मुद्द्यांवर ज्यावेळेस हे सगळं बोलतायत त्यांच्यापर्यंत पोहोचतंय का, आणि तुम्हाला काय सांगितलं की हे तुम्ही जर निवडून आला तर करा?
त्यांनी आम्हाला पहिल्यांदा पाणी टंचाईचा हा मोठा प्रश्न आहे, लाईटचा आहे, रस्त्याचा आहे, परत ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या वेतनवाढीचा प्रश्न आहे, परत जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्याचाही आम्ही इथं नक्कीच विचार करणार आहोत, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. त्याच्यामुळे आमचं पहिल्यांदा टार्गेट हे शेतकरी असणार आहे, त्याच्यानंतर महिला, ज्येष्ठ, त्या त्यांच्या पगारी असतील त्या सगळ्या आम्ही करणार आहोत. आणि एवढंच नाही तर प्रत्येकाच्या समस्या जाणून आम्ही त्याच्यावरती शंभर टक्के काम करणार आहे.
लातूरमध्ये उसावरून चांगलं त्या मांजरा पट्ट्यात रान पेटलं दिसतंय, उसावरच सगळेजण बोलायला, काय नेमकं उसाचं राजकारण आणि अर्थकारण इथं आहे?
अहो, ऊस म्हणजे खरं तर आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्ही या मांजरा पट्ट्यामध्ये माझा जन्म जरी नाही झाला तर माझी कर्मभूमी आता ही तांदूळजा आहे आणि ह्या पट्ट्यामध्ये आल्यानंतर हरित क्रांती तुम्हाला दिसून येते. प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये आज ऊस आहे. ऊस असल्यामुळे प्रत्येक जण इथं जो व्यक्ती आहे, प्रत्येक घर हे सदन बनलेलं आहे. त्याच्यामुळे नावं ठेवून काय होणार आहे? कारखान्याशिवाय पर्याय आहे का? आज तुमच्या सोयाबीनला भाव आहे का? तुमच्या हरभऱ्याला भाव आहे का? बरं, तुमच्या इथं येऊन कोण तुमचा विकास आणि विचार करणार आहे? तसं नाव सांगा आम्हाला, कोण नाहीच ना. त्याच्यामुळे हा जो मांजरा पट्टा आहे, खरंच आम्ही धन्यता मानतो की ह्या मांजरा पट्ट्यातील प्रत्येक व्यक्ती ही जरी माझ्या मा, मी एक बोलून दाखवू शकते, पण जेवढ्याही व्यक्ती अबोल आहेत त्यांच्यातर्फे मी प्रतिनिधित्व करून सांगते की प्रत्येक जण धन्यता मानत असेल.
कशा पद्धतीने प्रचार केला आणि कसं वातावरण बघायला मिळालं?
एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे. हो, सगळ्यांचं काँग्रेसलाच पॉझिटिव्ह वातावरण आहे. सगळ्यांनी सांगतात आम्ही हातालाच मतदान करणार म्हणून, कारण का कमळाला मतदान करून पाहिलं आम्हाला काही हाती लागलेलं नाही, आमची दिशाभूल केली. अहो जास्त कशाला, तुम्ही फक्त लाडक्या बहिणींचंच उदाहरण घ्या ना. आज घरात सासा सुनांचे भांडणं लागलेले आहेत, बरोबर आहे का?
हा बर, हा बोला, हा बोला.
हो, सासू म्हणती माझं नाव राहू दे, सून म्हणती माझं नाव राहू दे, ह्याच्यातच त्यांचा कलह झालेला आहे, बरोबर आहे.
बरं, काय सांगितलं, भांडणं कशी व्हायले तर लाडक्या बहिणीबरोबर?
काय प्रत्येकाला वाटते पैसे मला पाहिजेत, काय होणार आहे त्या पैशामुळे?
हा हा
आज जरी ते पैसे घेतले दीड हजार रुपये, आज तेलाचा भाव किती वाढलेला आहे, सोन्याचा भाव किती वाढलाय. अहो, घरामध्ये मुलीचं लग्न करायचं म्हणलं तर ही जी आपल्या ग्रामीण भागातली व्यवस्था आहे, जर लग्न करायचं म्हणलं तर सोन्याशिवाय हुंडा बोलत नाहीत. मग त्यावेळेस त्या माय माऊलीनं किंवा त्या घरातल्या व्यक्तींनी काय करायचं? हां, कसे लग्न करायचे? मुली घरात मुलगी घरात ठेवायची का सोनं घेऊन द्यायचं? बरं, सोन्याचा आज भाव दोन लाखापर्यंत गेलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये होतं का मला सांगा बरं? बरं, माझंच लग्न झालं होतं त्यावेळेस चाळीस हजार रुपये तोळा सोनं होतं. हां, आता माझ्याच लग्नाला आज दहा बारा वर्ष झालेत, तर सोन्याचा भाव कुठं गेलेला आहे? हां, मग अशा गोरगरीब जनतेचा सुद्धा त्यांनी विचार करावा.
काय प्रचारात हे सगळं मुद्दे ऐकलेत का लोकांनी, कशा पद्धतीनं वातावरण आहे?
चांगल्या पद्धतीने लोकांनी मुद्दे ऐकलेले आहेत.
हा
निराधाराच्या पगारी नाही आहेत सध्या, लाडक्या बहिणीचे पण पैसे पडत नाहीत. लातूर ग्रामीणमध्ये को- कसलाच विकास झालेला नाही, रस्त्याची दुरावस्था आहे.
आम्हाला आमच्या प्रचारात आम्हाला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. काँग्रेसच्या पाठीमागं आमचे लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्यामार्फत जो विकास झाला आहे, आता आमचे आदरणीय अं, अमित भाई असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, नाही धीरजभाई असतील, यांच्यामार्फत चांगला ग्रामीणमध्ये प्रतिसाद मिळतोय. चांगल्यापैकी जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात येण्याची आणि पंचायत समिती पण काँग्रेसच्या ताब्यात राहील ही अशी आम्हाला आशा आहे.
एकूणच हा सगळा प्रचार आहे, शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला प्रचार आहे आणि मांजरा पट्ट्यात मात्र Congress सांगत आहे की आम्ही विजयी होऊ, विजयाचा दावा Congress पुन्हा एकदा करताना पाहायला मिळतोय. त्यामुळं या निवडणुकीचे कौल कसे लागणार आणि कुणाला गुलाल लागणार याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.